क्षेपणभूमी येथून दगड, पाणी चोरणाऱ्यांना दणका. ठाणे महापालिका क्षेत्रातील घनकचऱ्याचे शास्त्रोक्त पद्धतीने व्यवस्थापन करण्यासाठी भिवंडीतील आतकोली येथे क्षेपणभूमीसाठी भूखंड देण्यात आला आहे. या भूखंडावर अनधिकृतपणे प्रवेश करून सुमारे ५४१० ब्रास दगड आणि दररोज सुमारे १० ते १५ टँकर पाण्याची चोरी केल्याबद्दल अज्ञात व्यक्तींविरोधात पडघा police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भिवंडीतील आतकोली येथील ३४ हेक्टर क्षेत्र राज्य शासनाने ठाणे महापालिकेस प्रदान केले आहे. या भूखंडावर ठाणे महापालिकेच्या घनकचऱ्याचे शास्त्रोक्त पद्धतीने व्यवस्थापन करण्याच्या प्रकल्पाच्या पूर्वतयारीचे काम सुरू आहे. या भूखंडावर काही अज्ञात व्यक्तींमार्फत अवैधरित्या दगडखाणीचे उत्खनन होत असल्याच्या तक्रारी महापालिकेकडे आल्या होत्या. त्यानंतर या भूखंडावरील सर्व प्रवेश रस्ते महापालिकेने बंद केले होते. दरम्यान ३ जानेवारी रोजी उपायुक्त मनीष जोशी आणि आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे हे इतर अधिकाऱ्यांसह या प्रकल्पस्थळाची पाहणी करण्यासाठी गेले असताना त्यांना बंद करण्यात आलेले प्रवेश रस्ते अनधिकृतपणे खुले करण्यात आल्याचे निदर्शनास आले. तसेच काही अज्ञात व्यक्तींमार्फत अवैधरित्या दगडखाणीचे उत्खनन झाल्याचेही लक्षात आले. ही बाब मंडळ अधिकारी पडघा यांना कळवण्यात आली. मंडळ अधिकारी संतोष आगिवले यांनी या स्थळाची पाहणी केली. महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या निर्देशानुसार दगड उत्खनन आणि पाणी चोरी यांच्याबद्दल सहाय्यक आयुक्त सुनील मोरे यांनी पडघा police ठाण्यात तक्रार नोंदवली. पुढील तपास पडघा police करीत आहेत.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.